बरोबर. हा एक महत्त्वाचा आणि दुर्लक्षित विषय आहे. बऱ्याच वेळा हळद काढल्यानंतर म्हणजे जमिनीमधनं बाहेर पडली, मोकळी झाली आणि शेतकऱ्याकडून आपण गोळा करून घेतली, लेबरकडून गोळा करून घेतली, तर गोळा केल्यानंतर ती साठवताना जमिनीमध्ये आता बऱ्याच वेळा हाय तिथं ढीग मारले जातात. परंतु हे ढीग मारणं कधी कधी तापमान हे वाढत चाललेलं आहे. वातावरणामध्ये तापमान, दिवसा तापमान खूप जातं आणि संध्याकाळी आपल्याला थंडी वाजायला चालू होते. असं असं जे वातावरण असतंय अशा वेळी त्या आपल्याला हळदीला त्रास होण्याची शक्यता आहे शिजवपर्यंत. म्हणजे आपल्याला जवळजवळ आपण ती शिजवायचा कालावधी बघितला तर आपल्याला ते वेळ निघून जातोय. त्यावेळेला म्हणजे काही 4 दिवस असतील, 5 दिवस असतील, 8 दिवस असतील, तोपर्यंत लेबर मिळणं किंवा तो हे मिळणं, मशीन मिळणं, कुकर मिळणं, या कालावधीमध्ये आपल्याला हे केलेले ढीग जे आहेत ते जिथलं आहे तिथं आपण जमिनीमध्ये पडू देतो. जसं तुमच्या इकडे या फोटोमध्ये बघत असाल तर डाव्या हाताच्या फोटोमध्ये तुम्हाला दिसतं की तो हा ढीग आहे असं त्यांनी तिथं मारलेला आहे. तसंच काही लोक ढीग हे सावलीमध्ये मारतात. तर तुम्ही जर उजव्या हाताच्या फोटोमध्ये बसाल तर हा ढीग हा पूर्ण शेतकऱ्यांनी आपल्याला जिथं झाडाची चांगली सावली आहे अशा ठिकाणी मारलेला आहे. परंतु दोन्ही गोष्टी विचार केला तर उन्हामध्ये ठेवलेल्या हळद ही खराब होण्याची शक्यता असते. वरचा कोंब आपल्याला उन्हाच्या तापमानामुळे तो वरचा जो लेअर आहे या ढिगातला तो खराब होण्याची शक्यता आहे. परंतु सावलीमध्ये असेल तर तो हा प्रमाण आपल्याला प्रमाण कमी दिसतं. दुसरी गोष्ट, ह्या आपल्याला सावलीमध्ये जर अशी आपल्याला उपलब्ध नसेल, झाडाची सावली नाही करता आली किंवा काय करतं, तर आपल्याकडं आज सहजासहजी उपलब्ध होणारं जे काही ग्रीन नेट आहे, ही नेट जरी आपण जर वापरली, जे आपल्या त्या ह्याच्यापुरती आपण त्यावरती नेटचं एक हे तयार करून घेतलं, छत तयार करून घेतलं तात्पुरतं, त्याला त्रिकोणी आकारामध्ये असेल, चौकोनी आकारामध्ये असेल, आपले जे ढीग आहे तो ढीग आपण त्यांनी झाकून घेतला ते हिरव्या नेटनं, तर देखील आपल्याला 50% 60% शेड आपल्याला त्या नेटमध्ये मिळते आणि ती सावली आपल्याला पुरेशी राहते. अशा वेळेला जनरली आपण कंदाचा ढीग जो आहे तो उन्हात न ठेवता त्याला सावलीमध्ये ठेवणं गरजेचं आहे. मग ती तुमची झाडाची सावली करा किंवा एखाद्या नेट लावून 60% 50% नेट लावून सावली करा जनरली, जेणेकरून आपल्याला पुढच्या हळद का हे करताना शिजवताना हा प्रॉब्लेम येणार नाही, खराब होण्याचे प्रमाण कमी होऊन जाईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर शेतकरी बांधवांना बघा, सरांनी जर सांगितलं की जो आपण ढीग लावतो, जो आपण हळदीचा, आता तुम्ही दोन्ही फोटो बघत असाल, एक ढीग उन्हामध्ये आहे आणि एक ढीग सावलीमध्ये आहे. जर तुम्ही शेताच्या जवळ झाड वगैरे नसेल तर तुम्ही सरांनी सांगितल्याप्रमाणे नेटचा उपयोग करू शकता, जेणेकरून नंतर जे आपल्याला त्याचं मॉइश्चर कमी होणार आहे हळदीतलं काढल्यानंतर, तर ते कमी होणार नाही आणि आपल्याला त्याचा उत्पादनामध्ये नक्कीच चांगला फायदा.